मी शुभांगी नार्वेकर. मी पाचव्या वेळेस आता उपोषणाला इथं बसते. या अगोदर सिंधुदुर्ग ओरस या ठिकाणी बसलेले होते. माझी चौकशी अहवालाची मी मागणी केली आहे, ज्यासाठी मी 2022मध्ये प्रांत कार्यालयात अर्ज केलेला होता 303 आदेशाचा चौकशी करावी म्हणून, पण अद्यापर्यंत 2022 पासून आजपर्यंत मला चौकशीचा अहवाल मिळालेला नाही. नगर परिषदेमध्ये कंपाऊंड वॉल आणि इमारत बांधकाम, निर्माण भवन ही इमारत बेकायदेशीर बांधलेली आहे बनावट नकाशाच्या आधारे, त्याबाबत कंप्लेंट केली आणि त्याचा चौकशी अहवाल मी मागितला, स्थळ पाहणीचा अहवाल मागितला, तरी आजपर्यंत मला स्थळ पाहणीचा अहवाल दिलेला नाही. खोटी बनावट पत्र देतात आणि पाणी आमच्या कंपाऊंड वॉल जी बांधलेली आहे त्याच्यामुळे पाणी आमच्या घरात येतं. बेकायदेशीर कंपाऊंड वॉल बांधलेली आहे आणि तहसीलदार ऑफिसमधनं मला कमी जास्त पत्र दिलं जात नाही आहे. त्यांच्याकडे सुद्धा मी तक्रार केलेली आहे, चौकशीचा अहवाल मागितलेला आहे, तो सुद्धा मला मिळत नाही. 2022मध्ये तहसीलदार कार्यालयात मी अर्ज केलेला आहे आणि भूमी अभिलेख कार्यालय, या भूमी अभिलेख कार्यालयातून 21/1/2022 रोजी जी मोजणी झाली, 134 नंबर, मोरो नंबर 134, ती बनावट मोजणी झालेली आहे आणि बनावट मोजणी ज्या पर्यवेक्षण भूमापकाने केलेली आहे त्याला बढती मिळालेली आहे. तो ओरसच्या ऑफिसमध्ये, अधीक्षक ऑफिसमध्ये वरिष्ठ पदावर त्याला नोकरी मिळालेली आहे, वरिष्ठ पद मिळालेलं आहे. आणि बनावट त्यांच्याकडे सुद्धा मी चौकशीचा अहवाल मागितलेला आहे. चौकशी फेब्रुवारी 2024 मध्ये चौकशी झाली, 27 फेब्रुवारी 2024 रोजी, आणि त्या चौकशीचा अहवाल भूमी अभिलेखकडनं आतापर्यंत मिळत नाही. आणि ह्या चौकशीच्या अहवालासाठी मला या ठिकाणी आज बसावं लागलं. यापूर्वी सुद्धा मी ओरसमध्ये याच चौकशीच्या अहवालासाठी बसलेले होते, 27 तास उपोषणासाठी बसलेले होते. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, 65 वर्ष मला पूर्ण झालेली आहेत आणि या परिस्थितीत मला बसावं लागतं. हे यासारखं दुर्दैव नाहीये. हे प्रशासनाची ही गलथान कारभार आहे. आणि आजही मला सकाळी म्युनिसिपालिटीने पत्र दिलं की भूमी अभिलेखची मीटिंग घेणार. तुम्ही मीटिंग घ्या, मला कशाला तुम्ही अर्ज देताय, मी कशाला मीटिंगमध्ये तुमच्या येऊ, तुमचा प्रशासनाचा तो भाग आहे, तुम्ही मीटिंग घ्या. आणि मला मी जी मागणी केलेली आहे, चौकशीचा अहवाल मागितलेला आहे, तो चौकशीचा अहवाल मला मिळाला पाहिजे. भूमी अभिलेख, तहसीलदार कार्यालय, नगर परिषद आणि हे उपविभागीय कार्यालय या चारही आणि अधीक्षक कार्यालय ओरस या या विविध कार्यालयातून मला चौकशीचे अहवाल मागणीप्रमाणे मिळाले पाहिजेत. दीर्घकाळ मला मिळालेले नाही ते अहवाल आणि यासाठी या ज्येष्ठ नागरिकाला या ठिकाणी, महिलेला एका या ठिकाणी उपोषणाला बसावं लागतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.